मोबाईल मध्ये पाठ करा नाव घ्या.
अहं. तू नाव घे ना तिला हिडो.
सुनाला सुनाला टोम न द्या ती सासू.
एवढं पाठ अंतर आहे त्यांना लिहून घ्या ना त्यांच्याकडून.
सासू एवढा आव- हे आहे ना तुमच्याकडं.
मी घेते आता अगोदर यांना.
घ्या.
तिकडून तसं करा आपलं अजून
हम्म.
समुद्राच्या कडाला समुद्राच्या कडाला बर्फाच्या राशी मग रोगेड काशी तिकडे मी करते एकादशी.
ए, थांब एक, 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 एक.
अरे वा वा छान केलं.
तुळशीच्या माळा विष्णूच्या गळ्यात प्रभाकर रावांचं गे- नाव घेते सुवासिनीच्या
हम्म.
यावर
नाही तिकडं.
घ्या.
इकडं घ्यायचं का? यमुनेच्या तीरावर कृष्ण वाजवतो बासरी चंद्रकांत रावांसोबत हाऊस माझी पुरली.
अरे वा घ्या.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून सज्जनरावांचं नाव घेते शेलाराची सून.
तुम्ही पण एक असं
जाई सुरुवात.
हा.
काळी साळी कुरुळी दाजीबांची आरोळी
हा तिला का यायचं एवढं?
हम्म.
दगडाच पाया तिथं होता माझा भाया भाताच होतं शीत आणि नंदाचं होतं चित ताकाचा होता डेरा आणि सासूचा होता फेरा लोण्याचा होता गोळा आणि जावाचा होता डोळा पैक्याची होती माडी सासरेन मारली उडी म्हणून रोग येतात मला Sankranti लाखाची घडी.
अगो बाई बाई बाई.
भातावर तूप तुपासारखं रूप.
रूपासारखा आमचा जोडा.
किशोररावांचं नाव घेते सात जन्माचा फेरा काय असं काहीतरी.
नाही वाट माझी सोडा.
जन्माचा जोडा.
हा
हा पण हाय तसं काहीतरी.
हम्म.
हा मग काय तर दोन वळीच आपलं सोन्याची
पत्रवाळी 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 भात भातावर तूप तुपासारखा रूप रूपासारखा जोडा प्रभाकर रावांचं नाव घेते वाट माझी सोडा.
हम्म. मला येत होत ये.
सोन्याचे ताट चांदीचे वाटी सात जन्मी घेते मी किशोररावाचे नाव असं काय मी बोलते. Behind every successful lady there is a man, there is one man, Mister Kishor Akolkar. I am your biggest fan.
त्या चकचक दही आणि ते चालले कचेरी तर मी करीन सही ऑफिस मध्ये चालले तर मी करते सही असं म्हणजे नाव घेऊन.
हम्म.
हा ना, तुमच्याकडून तुम्ही काय करा मला ना एक असं मोठं पान भरून मला लिहा, एकच ते मोठं घेते ना.
हा, तू
थोडं हळदी कुंकू लावायचं म्हणून लागेल.
बायाचे हे का नाही तुकडे
लय उन्हात आलो होतो आपण.
लावायची भांगात जायफळ होतं Oti त लवंगम होते मुठीत आणि ते बस ते बसले डाटी तर जाते ना साखर पान वाटी.
दाटीत?
हा.
ते बसले जाते म्हणजे गर्दीत
अच्छा.
गर्दीत मी जाते साखर पान वाटी.
त्यांना मराठी भाषा सुद्धा कळत नाही नीट.
एवढ्याला शिकलेल्या बायका.
का तुम्ही उगाच केले पोरं हो. खरंच ना.
ते काय म्हणतात?
ऐकलंच नाही.
एवढ्या शिकलेल्या बायका उगाच केल्या म्हणे तुम्ही.
हा उर्दू बोलत आहेत काही इंग्लिश बोलतात काही मराठी बोलतात काही म्हणजे काय कळायचं आम्हाला
हिने इंग्लिश मधून नाव घेतलं त्यांना त्या म्हणतात उर्दू बोलत इंग्लिश बोलत
हा
शाळेत उखाणा नाहीत ना शिकवत पण सगळं शिकवतात उखाणा शिकवत नाही शाळेत.
हा हा वा.
धर.
जुने लोक म्हणायचे शिकलेलं तेवढं हुकलेलं.
हा तेवढं तसंच झालं आमचं.
कोण आधी लावून घे. हा.
बरं आता का नाव काय घ्यायचं?
लाईनी वेगळ्या.
शेवटी आवाज म्हणायचं पुढं.
हा, मा- माझं अर्ध चोरीता का?
मग उठायचं ना पाच मिनिटं.
दारात काढली रांगोळी बिटुळी टाकली पुसून. सागरचं नाव घेते सुहासनीच्या मेळ्यात बसून.
तो गेला रुसून त्याच्या पुढे लाव सांगितलं.
तेव्हा ते गेले रुसून आणि मी आणलं बुलेट वर बसून.
हा हा असं
रेल्वे पंक्चर होती का कधी?
आणि हे
आत राहिला.
दोन देते आतरायला.
त्यांचं नाव घ्यायला सूर्यनारायण उतरायला. मालकाच नाव घ्यायचं म्हण.
हा.
आता म्हणा.
अं, नागिनीची पानं देते कातरून.
अरे, चार देते आतरायला दोन देते कातरायला.
ते आतरायला चार
टिंब टिंबांचं नाव घेते सूर्यनारायण उतरायला.
अशी एका कान पडत बसावं यांच्याकडे ध्यानातच राहिलं
नागिनीचे
नागिनीचे पान चार देते आथरायला दोन देते कातरायला.
नागिनीची पानं चार देते आतरायला दोन देते कातरायला.
पप्पांनी शूज आणले. पप्पा पप्पांनी शूज आणले बघ.
राकेश रावांचं नाव घेते सूर्यनारायण उतरायला.
हा असं आणि ते व-
हा.
Sneha बाहेरच आहेत ते ऐकायला.
सूर्यनारायण उतरायला नाव घेऊन ए, राजू
असं काहीतरी म्हणायचं. त्यांचं नाव घेते ते आलेच आ- ऐकायला.
मामीच्या आईचं नाव घे.
ए चल माझं घ्या.
हम्म.
नागिनीचे पानं चार.
झालंय मग अशी चांग जागीच तयार करता आले पाहिजे.
नागिनीचे पानं चार दोन देते आतरायला दोन देते कातरायला.
हम्म
राकेश रावांचं नाव घेते सूर्यनारायण उतरायला.
हम्म. पण ही आली ती पाठ करून आली.
आणि त्यांच्यासाठी आई बाप सोडे
नाही ऐका.
ऐका ऐका सर्वजण ऐका ऐका.
माडी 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 नेसते साडी साडीला लावते चॉप. बापूराव माझा बाप दारात लावते जाई इंदुबाई माझी आई. लाड करतो भलता बाबासाहेब माझा चुलता गोड गोड बोलती द्वारकाबाई माझी चुलती. खिशात होता भजा नामदेव माझा आजा बाजारातून आणली भाजी आबाई माझी आजी पाण्यात चालली गवळण चंद्रकला माझी मावळण. टेपीवर टाकते नाव अतुल माझा भाव भावाच्या हातात अगरबत्ती नाव घेते सचिन रावांचं मी सौभाग्यवती.
अरे बाबा हे बघ लय मोठं पाठ करून आली.
टाकून दे लगेच त्याच्यामुळे.
हळदी कुकाच्या राशी अंबाबाईच्या देवळात हळदी कुकाच्या राशी सज्जनरावांचं नाव घेते करीच्या दिवशी.
थांबा थांब परत घ्या. हम्म.
नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी चंद्रकांत रावांचे नाव घेते करीच्या दिवशी.
बघा हे का.
हम्म. करीच्या दिवशीचा.
हे मग जुळलं पाहिजे.
खिडकी येतं बोलत
जम जुळन ना.
शोधा शोधा करीच्या.
कोण मेला?
ए
मेला
त्यांना लय मोठे येतात.
कॅमेरा लागलाय तुमच्याकडे.
संपलं आता माझे
नदीच्या काठी नागनागिनीची वस्ती सज्जनरावांचं नाव घेते करीच्या दिवशी.
हम्म.
आम्हाला संपले येतात. तुमचेच पाटकरण घे. नाही संध्याकाळी झोपले ना
प्रिया
नको मला.
संध्याकाळी झोपले ना त्यांच्या कानात म्हणायचं कसं उद्या आणा घेऊ मग ते सांगत.
काय नाव घेऊ? त्यांना येत असं
आणि विचारून यायचं नाव घेऊ का?
हम्म.
घ्या घ्या
ओ राकेश राव नाव घ्या.
एक समय पा- एक समय पाच ज्योती सज्जनरावांचं नाव घेते करीच्या दिवशी.
नाही नाही चुकलं चुकलं.
ज्योती.
ज्योती आहे ना एक समय पाच ज्योती सज्जनरावांचं नाव घेते करीच्या दिवशी.
चलो.
कुठं चुकन?
अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकाच्या राशी राकेश रावांचं नाव घेते करीच्या दिवशी.
घ्या.
तिथं जुळून टाकलं.
हिमालयाच्या पायथ्याशी बर्फाच्या राशी प्रभाकररावांचं नाव घेते करीच्या दिवशी.
तेच परत म्हणल्या तुम्ही. मगाशी हेच म्हणल्या होत्या.
मग ते शिकवित होत्या तेव्हा.
नाही नाही. उखाणाच घेतला होता यो. चल ग ज्योती.
थांबा मी शोधते चांगलं.
पाहण्यास हौशी प्रभाकररावांचं नाव घेते करीच्या दिवशी.
हम्म असं जरा. सासू माझी प्रेमळ ननन माझी हौशी. सागरचं नाव घेते करीच्या दिवशी.
हा म्हण ना पण.
अरे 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 अरे, गेलं काम.
हाय का?
हा घे. ए!
गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं किशोर नावाचं
किशोररावांचं.
काय आहे पुढं? गेलं ना यांनी.
किशोररावांचं नाव माझ्या काळजात कोरलं.
यार म्हणजे आपल्याला पुढचं पूर्ण करायला लागेल.
पण करीच्या दिवशीच म्हणायचं होतं प्रिया काळजात कोरलं. असं म्हण ना मंगळसूत्र घातलं गळ्यात घातलं मंगळसूत्र त्यावर घातली ठुशी.
हा.
नाव घेते करीच्या दिवशी असं म्हण.
मोठ्यांचा करावा मान सन्मान सचिनरावांचे नाव घेते.
ए, चहा कर ना.
झालं.
सन्मान सचिनरावांचे नाव घेते सौभाग्याचा वार.
हा.
ए, बस चहा कर.
त्यांना तुम्ही घ्या आधी.
मला माहितच नाही मी खाली
ए, तू सगळ्यांना घ्यायला
हा हा मी नाही ऐकलं माझं कोणाचं. तुम्ही घ्या म्हणायचं आधी. मग मी घेते. मग तुम तुमचं शिकून मी घेईन म्हणायचं. वहिनी लय भारी नाव घेते तू आपली. ती ज्योती.
कोण? हा त्यांनी भारी
लय मोठं मोठं लहान येत म्हणे ना खेड्याचं आहे पण व्हायला नाही जात. पूर्व बघा शंभर टक्के.
जाऊ दे आता एकदा एखाद वर्ष खेड्यात जावा काय राहिला.
आपण तर नापास
नापास आहे आपण फुल नापास आहे.
शहर में सतरा खेडे में अठरा. म्हणना
हा इथं एक जास्तच आहे शहरात. नाही खेड्यात खेड्यात. पण नाव खरं
खेड्यात एक जास्त असते है ना? जावा एखाद्या वर्ष.
बरं घ्या आधी म्हणजे तू समजायला नाव घ्या
तर आमच्या आंब्यात ते टेंट बांधूया.
हा, मी तुला तेच म्हणणार होते.
हम्म.
चल एक दिवशी ना तुला घेऊन
एक एक जणी कोणी एक एक गुंठा घेतला तरी
नाही नाही स्नेहा तुला एक दिवशी ना घेऊनच जाते थांब.
नाही खरंच यायचं मला हा.
दिवसभर खुरपावं लागला ना का त्याच कटात लात.
नाही जाऊ ना आपण उद्या जायचं का? चला.
उद्या यायला तयार आहे ती.
उद्या नाही बाई, आता आम्हाला लग्न आलं तेवढं लग्न होऊन
लग्न झालं ना मग जाऊ.
अग घे ना दोन मिनिटं झाली.
तुमच्या चालत नाही का?
हा, घ्या घ्या.
अगं उभी होते तळ्यात आवाज गेलता मळ्यात. मोहनरावचं नाव घेते समजा सवासण्याचे मिळेल
मळ्यातून घेतला.
घेतलं.
थेट मळ्यातून.
नरेंद्र स्वामींचा सुंदर गरड बांधायला कारागीर होते कुशल. महेश पाटलांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
हा.
आहे का?
उमेश? नाही ती धरायलाच आलाय पतंगाच्या मागे.
घ्या चला प्रिया.
अगं, माझं तिकडं घे.
अकोलकर बाई. अकोलकर बाई.
चला हो घ्या घ्या सुवर्णाताई पटकन.
वन टू थ्री फोर शब्द झाले चार. सज्जनरावांचं नाव घ्यायला वेळ झाला फार. चालले बाई मी.
हा का चालले बाई मी हो.
ते मोबाईल मध्ये सर्च करते.
आले गमतीला आणि नवऱ्याच नाव घ्यावा सवासणीच्या पंक्तीला.
मला ना ते उच्चारणच अं,
तिला नावच नाही पाठ.
आले गमतीला प्रभाकर रावांचं नाव घेते सवासणीच्या संगतीला.
हा छान. आता घ्या छोट्या अकोलकर बाई. काय टॉम ना भारी मारलाय सासूनी.
घेतले घेतले मी दोनच घेतले, मनाने घेतले. कालचं पण आणि आजचं पण मनाने.
मी एक म्हणते, नाव घ्या नाव घ्या, सगळेच म्हणतात नाव घ्या नाव घ्या. हा?
नाव
हा काय कायदा?
नाव घ्या
नाव घ्या, हा काय कायदा? किशोरचं नाव घेते, तुमचा काय फायदा?
हा, नाही आमचा काय फायदा नाही.
नाही.
आमचा नाही फायदा तर कशाला आली?
कशाला आली?
तुम्ही म्हणलं नाव घ्या नाव घ्या.
पण आमचा काय फायदा?
त्यांनीच घेतलाय बाई फायदा करून आता आपल्याला काय?
अयो.
तुम्हाला बदाम आहेत अजून दोन चार वर्षांनी बसायची तिथं.
हा, बदला घेते ना आता, बदला घेते. दोन दोन आहेत बदला.
दोन दोन आहेत आपल्याला.
हा आमचं तरी एक झाकून जाईन एक पाकून जाईन.
कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती, चंद्रकांत रावांचे चंद्रकांत राव माझे पती. सांगा माझे भाग्य किती.
मी त्यांचे हा, हे त्यांचे सौभाग्यवती म्हणायला पाहिजे होतं.
सुवर्ण भाग्य.
हिरवं हिरवं झाड त्याला पिवळं पिवळं पान सागरचं नाव घेते माझं भाग्य किती छान छान छान.